पवार विरुद्ध पवार, नणंद विरुद्ध भावजयी, घड्याळ विरुद्ध तुतारी. महाराष्ट्राच्या राजकारणाचा सेंटर पॉइंट जिकडे शिफ्ट झाला होता त्या बारामती लोकसभेचं मतदान अखेर काल पार पडलं. काट्याने काटा काढावा तशी अजितदादा आणि सुप्रियाताईंच्या प्रचाराला धार होती. परवा प्रचाराच्या तोफा थंडवल्या. प्रॅक्टिस मॅच संपून आता प्रतीक्षा होती ती फायनल मॅचची. सात मे दोन हजार चोवीस त्या दिवशी पवारांच्या राजकारणाचा नवा अध्याय लिहिला जाणार होता हे तर फिक्स होतं. पण मतदानाच्या आदल्या दिवशी आणि प्रत्यक्ष मतदान पार पडलं त्या सात तारखेला बारामती मतदारसंघात मोठा मेलोड्रामा पाहायला मिळाला होता. पवार साहेबांची प्रचार सभांच्या दगदगीमुळे तब्येत खालावली. Rohit Pawar यांनी भर सभेत रडू कोसळलं. निवडणुकीच्या मध्यरात्री पीसीडीसी बँकेतून आणि अनेक ठिकाणी Ajit Pawar गटाकडून पैसे वाटप झाल्याचे डझनभर व्हिडिओ Rohit Pawar यांनी व्हायरल केले. Ajit Pawar गटाचे आमदार Dattamama भरणे यांचा शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ केल्यानं बरंच राजकारण तापलं. मतदानाच्या दिवशी आपल्या आईला सोबत आणून मेरे पास माँ है असं म्हणत अजितदादांनी फिल्मी डायलॉगबाजी केली. तर सुप्रियाताईंनी मतदानाच्या दिवशीच अजितदादांच्या घरी भेट देत अनेकांना संभ्रमात टाकलं. थोडक्यात काय, बारामती जिंकण्यासाठी यंदा दोन्ही पवारांचा भुगा पडला आणि त्यात मतदारांचं वांग्याचं भरीत होऊन गेलं. मागच्या दोन दिवसातील रोहित पवारांच्या इमोशनल ड्राम्यापासून ते अजितदादांच्या मॅच फिक्सिंगनं मतदारांच्या डोक्याला कसा शॉट बसलाय. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी एकामागून एक घडलेल्या घटनांमुळे बारामतीत तुतारी वाजणार असं लोक आत्मविश्वासानं का सांगतायत, याचंच केलेलं हे पॉलिटिकल डिकोडिंग. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. बारामतीच्या निवडणुकीचा कालचा दिवस बराच वादळी ठरला. तुतारी की घड्याळ, बारामतीकर कुणाच्या डोक्यावर हात ठेवणार याचा थोडासा अंदाज देखील परवापर्यंत येत नव्हता. पण प्रत्यक्ष निवडणुकीच्या दिवशी आणि त्याच्या दोन दिवस आधी काही गोष्टी अशा एका मागून एक घडल्या की बारामतीत यंदा तुतारीच वाजणार आता आता सगळेजण बोलू लागले. महायुतीनं ताकद लावूनही घड्याळापेक्षा तुतारी शेवटच्या दिवसात वरचढ ठरली. याची काही प्रमुख कारणं सांगता येतात. यातलं पहिलं कारण म्हणजे मतदानाची फायनल टक्केवारी. Ajit Pawar वर्सेस Sharad Pawar अशी ऐतिहासिक निवडणूक असताना बारामतीत यंदा मतदानाचा टक्का हा कमालीचा वाढेल असं सगळ्यांना वाटत असताना बारामतीत मात्र हा टक्का पुरता घटला. काल पार पडलेल्या महाराष्ट्रातील अकरा लोकसभा निवडणुकांपैकी बारामतीत अवघ्या सत्तेचाळीस पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के इतक्या अल्पशा मतदानाच्या टक्केवारीची नोंद झाली. आता याचा आणि तुतारीचा जिंकण्याचा काय संबंध असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल तर सांगतो. Baramati Lok Sabha मतदारसंघात सगळ्यात जास्त मतदान झालं ते बारामती विधानसभेचं. दादा स्वतः या मतदारसंघाचे आमदार असल्याने आणि गाव पातळीवर त्यांचा होल्ड असल्याने इथून बरीच त्यांना मदत होईल असं चित्र दिसतंय. पण मतदान फिरवणारा मतदारसंघ म्हणून ज्याकडे पाहिलं जातं त्या खडकवासला मतदारसंघात अवघ्या पन्नास टक्के मतदानाची नोंद झाली आणि हीच दादांसाठी धोक्याची घंटा ठरू शकते.
कारण इथून भाजपचे भीमराव तापकीर आमदार असल्यानं घड्याळाला जास्तीत जास्त मतदानाची अपेक्षा होती. पण भाजपच्या पारंपरिक मतदारांनी सुनेत्राताईंच्या उमेदवारीकडे पाठ फिरवल्याचं इथूनच या आकड्यावरून दिसतंय. यासोबतच जिथून विजय बापू शिवतारे यांनी झालं गेलं विसरून अजितदादांच्या पाठीशी ताकद लावली होती त्या पुरंदर लोकसभेतही अवघ्या अठ्ठेचाळीस टक्के मतदान नोंदवण्यात आले. थोडक्यात काय, अजितदादांना जिथून महायुतीचे नेते सपोर्ट सिस्टीम म्हणून काम करणार होते त्याच ठिकाणी मतदान घसरल्याने दादांना अपेक्षित असा रिझल्ट नक्कीच बघायला भेटणार नाहीये. एवढंच नाही तर खडकवासल्यासारख्या शहरी पट्ट्यात आणि संजय जगताप यांच्यामुळे इंदापूरमधील हेच मतदान तुतारीला होण्याचे चान्सेस जास्त आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मतदानाच्या आदल्या रात्रीच Ajit Pawar गटावर ठिकठिकाणी पैसे वाटल्याचा झालेला आरोप. Rohit Pawar यांनी मतदानाच्या मध्यरात्रीच एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला, ज्यात पीसीडीसी बँक मध्यरात्री सुरू असून जिथून पैसे वाटप होत असल्याचा आरोप करण्यात आला होता. या घटनेची गंभीरपणे दखल घेत Supriya Sule यांच्याकडून निवडणूक आयोगाकडे तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. यासोबतच बारामतीत जागोजागी पैसे वाटल्याचे व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल झाले. या सगळ्या गोष्टीचा परिणाम असा झाला की मतदानाच्या दिवशी सकाळपासूनच अजितदादांना निवडून येण्यासाठी पैसे वाटण्याची गरज पडते असं एक नरेटिव्ह Sharad Pawar गटाकडून तयार केलं गेलं. सोशल मीडियावरून याच पोस्ट व्हायरल देखील होऊ लागल्या. पैसे वाटणारे आणि पैसे घेणारे यांचे चेहरे स्पष्ट व्हिडिओमधून दिसून येत असल्याने Ajit Pawar गटाला यावर स्पष्टीकरण द्यायला बरीच अडचण देखील झाली. हे सगळं अजित पवारांवर मतदानाच्या दिवशीच बुमरँग झालं. Ajit Pawar गटाची बाजू पडते आहे असा इनडायरेक्ट मेसेजेस यातून गेल्यानं तुतारीसाठी ही गोष्ट आणखीनच फायद्याची ठरली. तिसरी आणि सर्वात जास्त चर्चेत राहिलेली गोष्ट म्हणजे आमदार Dattamama भरणे यांनी केलेली शिवीगाळ. इंदापूरमधील एका मतदान केंद्रावर Ajit Pawar गटाचे आमदार Dattamama भरणे यांनी एका कार्यकर्त्याला शिवीगाळ आणि धमकी दिल्याचा व्हिडिओ मतदान पार पडत असताना समोर आला. तुम्हाला निवडणुकीनंतर माझ्याशिवाय कोणी नाही असं म्हणत अनेकदा शिवीगाळही केली. असा प्रकार Rohit Pawar यांनी आपल्या सोशल मीडियावर सर्वत्र पसरवला. त्यांनी ट्विट करत म्हटलं, केवळ दडपणशाहीपुढे न झुकता स्वाभिमानाने बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना अजितदादा मित्रमंडळाचे सदस्य आणि माजी मंत्री आणि इंदापूरचे आमदार हे कशा प्रकारे अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतात आणि धमकी देतात ते या व्हिडिओतून बघा. विशेष म्हणजे ज्यांच्याशी ते असं करतात त्यांचीच ही भावकी असून बारा बलुतेदारापैकी एक आहे. ही चिडचिड खूप काही सांगून जाते, पण आजच्या लढाईत स्वाभिमानी कार्यकर्ता आणि मतदार कोणत्याही धमक्यांना आणि दडपणशाहीला भीक घालणार नाही अशा शब्दात Rohit Pawar यांनी भरणेंना टार्गेट करून मतदानाच्या दिवशी अजितदादांची अडचण वाढवली. इंदापूरमध्ये आधीच Harshaardhan Patil हे अजितदादांचं काम करतील असं चित्र दिसत असलं तरी त्यांच्यातील वैर पुऱ्या जिल्ह्याला ठाऊक आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांनी आतून तुतारीचं काम केलं असेल तर भरणेंच्या या व्हायरल व्हिडिओनं इंदापुरात घड्याळाच्या काट्यांना निवडणूक अवघड गेली असणार आहे. थोडक्यात काय, ज्या इंदापुरात अजितदादांना सर्वाधिक लीड मिळण्याचे चान्सेस वाटत होते तिथंच हा व्हिडिओ घड्याळाचा उलटा गेम करू शकतो. चौथी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुतारीची मतदारसंघातील सौम्य लाट. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी बारामतीतील पोलिंग बूथवरचं दृश्य पाहिलं तर काही गोष्टी ठळकपणे आढळून आल्या. अनेक वयस्कर वृद्ध आणि तरुण मतदारांनी मोठ्या संख्येने मतदानासाठी हजेरी लावली.
अनेकांशी बोलण्याचा प्रयत्न झाला तेव्हा काहीही झालं तरी आम्ही तुतारीलाच मतदान करणार असं म्हणणाऱ्यांची संख्या लक्षणीय होती. अजितदादांनी जे काही केलं ते आम्हाला अजिबात पटलेलं नाहीये, आम्ही काहीही झालं तरी भाजपला मतदान करणार नाहीये, शरद पवारांच्या सोबत उतारवयात असं घडायला नको होतं, अशा चर्चा निवडणुकीच्या आधी आणि प्रत्यक्ष निवडणुकीच्या दिवशी बारामतीत पाहायला मिळाल्या. कार्यकर्त्यांचं कार्यकर्त्यांनी मॅनेज केलेल्या एका समूहाचं मतदान सोडलं तर सहानुभूतीवर मतदान करण्याची संख्या यंदा लक्षणीय वाटली आणि हीच बाब सुप्रिया सुळेंच्या पथ्यावर पडणार आहे. थोडक्यात काय तर पैसे वाटल्याच्या घटना, शिवीगाळ, मतदानाची घटलेली टक्केवारी आणि शरद पवारांच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट या सगळ्यांचा एकत्रित विचार केला तर काल बारामतीत तुतारी जोरात वाजले असं म्हणायला बराच स्कोप मिळतो. बाकी बारामतीतील कालचा सावळा गोंधळ पाहता घड्याळावर तुतारी वरचढ ठरले असं तुम्हाला वाटतं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.